उदगिरातील तिरुमला धाम सोसायटीत २ घरफोड्या, चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास. उदगीर शहरातील तिरुमला धाम सोसायटीतील २ घरांची कुलूप व कोंडी तोडून चांदीच्या दागिन्यांसह 53,400 रुपयांचे ऐवज चोरट्यांनी चोरून घेऊन गेला आहे. या प्रकरणी शनिवारी 28 सप्टेंबर दुपारी 2च्या सुमारास उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 27 सप्टेंबरच्या मध्यरात्री शहरातील तिरुमला सोसायटीतील फिर्यादी व त्यांचे घर शेजारी नामे महेश कुमार उद्धवराव तांदळे यांच्या घराचा कुलूप कोंडा तोडून आत प्रवेश करून घरातील डब्यात ठेवलेले चांदीचे जोडवे 2 तोळे किंमत अंदाजे 800 रुपये व चांदीचे माचोडे 2 तोळे किंमत अंदाजे 800 रुपये आणि 3500 रुपये दराच्या 40 नोटा रोख 20,000 रुपये, तसेच घराशेजारी महेश कुमार तांदळे यांचे चांदीचा करंडा 4 तोळे किंमत अंदाजे 1600 रुपये व चांदीच्या वाट्या 7 तोळे किंमत अंदाजे 2800 रुपये आणि लक्ष्मीची चांदीची मूर्ती 6 तोळे किंमत अंदाजे 2400 रुपये व तसेच घरातील कपाटात ठेवलेले 500 रुपये तसेच दराच्या 50 नोटा रोख 25,000 रुपये असा दोघांचा मिळून रोख रक्कम 45,000 रुपये व चांदीचे दागिने किंमत 8,400 असा एकूण 53,400 रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून घेऊन गेला. या प्रकरणी दत्तात्रय विश्वनाथ दिघोळे राहणार तिरुमला धाम मलकापूर तालुका उदगीर यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोरांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भिसे हे करीत आहेत.